वाहनाच्या धडकेत वन्यजीवाचा मृत्यू झाल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली असून ही बाब चिंताजनक आहे. रात्रीच्या वेळी वन्यजीव पक्षाच्या शोधार्थ परिसरात फिरत असतात, तसेच रस्ता ओलांडत असतात. यातून अपघात होऊन वन्यजीव अथवा मानवी जीवितहानी होण्याची शक्यता असते. या घटना टाळण्यासाठी रात्रीच्या वेळी वाहनधारकांनी आपली वाहने काळजीपूर्वक चालवावीत, असे आवाहन वनपाल दादासाहेब बर्गे, इस्लामपूर यांनी दैनिक केसरीशी बोलताना केले. ते दुधगाव येथे वाहनाच्या धडकेत ठार झालेल्या बिबट्याच्या बछड्याच्या मृत्यूच्या पार्श्वभूमीवर बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की आष्टा दुधगाव रस्त्यावर काळ्या ओढ्यानजीक सुमारे पाच महिन्याचा नर जातीचा बिबट्याचा बछडा अज्ञात वाहनाच्या धडकेत ठार झाला. ही घटना शनिवार दिनांक पंचवीस रोजी रात्री साडेनऊच्या दरम्यान काळ्या ओढ्यानजीक घडली. याबाबत ग्रामस्थांकडून माहिती मिळताच वनपाल दादासाहेब बर्गे, माजी मानद वन्यजीव रक्षक अजित पाटील, रेस्क्यू टीमचे सदस्य युनुस मरेल मनेर, क्षेत्रीय सहाय्यक निवास उघडे, विक्रम टिबे, विजय मदने यांनी घटनास्थळी भेट दिली व पंचनामा करून पुढील कारवाईसाठी दत्त टेकडी इस्लामपूर येथे नेण्यात आले. तर सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी एडे निपाणी हद्दीत मल्लिकार्जुन डोंगराचाच भाग असलेल्या पश्चिमेकडील टेकडीवर अज्ञात व्यक्तीने आग लावल्याने पठारावरील गवत, झाडे जळून नुकसान झाले. आग लागल्याचे समजताच वनरक्षक भिवा कोळेकर, रेस्क्यू टीम युनुस मनेर, क्षेत्रीय सहाय्यक निवास सगळे, विक्रम टिबे, विजय मदने यांनी घटनास्थळी जाऊन आगीवर नियंत्रण मिळवून आग विझवली व पुढील अनर्थ टळला. पुढील तपास वनपाल दादासाहेब बर्गे करीत आहेत.